मालिश एक नंबर.
मालिश कोणाक करूचा असला तर
आणि मंडळी आपला तेल jasmine twenty rupees,
मा
Jasmine
माका वाच करू आहे.
आणि मालिश मालिश
जस्मिन
only twenty rupees.
जस
मालिश कोणाक करूचा असला तर याचा नंबर घ्या.
माझ्या डोक्यात
घराक या घराक.
ए, माझ्या डोक्यात दुखता. हा.
दोन आणि एक तीन वडापाव आहे उद्या, तीन वडापाव.
मी दोन दुसरे तुका.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आजचा ब्लॉग डायरेक्ट सकाळ सकाळी रिक्षातनं स्टार्ट होतोय आणि खरं तर आम्ही फिरतोय अशासाठी की पाठीमागे माझी पिशवी आहे आणि आपल्या शर्टला इस्त्री करायची आहे आणि घरी लाईट नसल्यामुळे कुडामध्ये आलो आणि ज्या साईडला आम्ही गेलो होतो म्हणजे इकडच्या साईडला जायचं आम्हाला पाठीमागे, आम्ही जातोय आता सरळ, तर तिकडे एक इस्त्रीचा शॉप आहे आणि त्यांनी आता इस्त्री करायचा बंद केला. तर आम्ही तिकडे गेलो होतो, म्हटलं इस्त्री करणार आणि पुढे जाणार कार्यक्रमला, पण गडबड अशी झालेली आहे. सो आता आम्ही परत रिटर्न आलोय कुडामध्ये आणि आता इस्त्री बघूया कुठे आपल्याला करून मिळते आणि इस्त्री नाही तर जाऊ शकत नाही. बघा हेच टी शर्ट घालून आलोय. हा बघा,
आणि पिशवीत पिशवीत शर्ट आहे
हा बघा फुल रेडी एकदम.
बघा, सेम टू सेम कलर.
कुठच्या साईडला चाललोय जे आपण,
मागच्या साईडला
कुठे नाव काय, जाणार आहोत कुठे आता?
म्हणजे कुठं आला
आता कुडामध्ये आहोत, कुडावरनं कुठे जाणार आहोत?
वेंगुर्ला,
हा माहिती नाही तुला?
वेंगुर्ल्याला जाणार आहे मंडळी आपण.
आपण आज चाललोय वेंगुर्ला, मस्त मजा येणार आहे जबरदस्त. जयला फिरून आणतो आणि रिक्षात घेऊन चाललोय आपण. तर बघूया पहिला इस्त्री शोधूया कुठे भेटते. करेक्ट एस आर एम कॉलेजकडे आहोत चौकात. मुंबईकर जबरदस्त उतरलेले आहेत आणि भयानक गर्दी झालेली आहे. ट्रॅफिकच ट्रॅफिक एव्हरी डे,
इकडे मंडळी गर्दीच गर्दी आहे.
सगळीकडे गर्दी, फुल गर्दी, भयानक. बाबू भाई, बाबू भाईचं दुकान उघडलेलं आहे बघा. बाबू इथे असतो, शेतकरी एंटरप्राइजेसच्या करेक्ट बाजूला, डी के आर्ट्स या साईडला, वायफाय हॉटेलच्या करेक्ट समोर. इस्त्री आपल्याला काही करून भेटली पाहिजे, कारण खरं तर आम्हाला टायमिंग होता सव्वा अकराचा, पण आता आपण कदाचित पावणे बारा बारापर्यंत पोहोचू फक्त आणि फक्त इस्त्रीमुळे.
या
रिटर्न. हा इस्त्री इथे,
हा
इथे आपल्याला इस्त्री मिळेल. जय उतर हळू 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 हळू
हा चलो मंडळी जाऊया. किती माहिती शर्टाला अर्जंट भेटेल का आता?
मिळेल ना?
हा
मिळेल आपल्याला लगेच लगेच म्हणजे पाच मिनिटं तरी जातील. आपण वेट करूया रिक्षामध्ये बसून.
गरम खूप होतंय मंडळी,
टाइम दाखवतो, अकरा वाजले, एकच मिनिट राहिलाय.
गरम होतंय.
हिरो रेडी झालो बघा.
नवीन पॅन्ट शर्ट
हो हो हेअर कट बघा, हेअर कट साठी लाईक करून टाका बघा.
दादाने करून घेतला माझा काल.
हा फायनली आपला शर्ट इस्त्री करून झालेला आहे आणि आपण शर्ट चढवलाय मस्त. आणि आता कुठे थांबायचा नाही, आता ब्रेक घ्यायचा नाही, आता डायरेक्ट वेंगुर्ल्यालाच भेटतो तुम्हाला. सो आता मस्त तुम्ही प्रवास एन्जॉय करा. आणि माझा पण मॅचिंग झालाय आणि जयचा पण तुम्हाला दाखवतो.
काय करताय? फक्त थोडा माझा लाल आहे आणि फक्त डिझाईन आहे, त्याचं फक्त प्लेन आहे.
हा आणि माझा पण असं बघायला गेलात ना तर लालच आहे, पण नाही तसं एवढा पण लाल नाही, मरूनच आहे कलर. सो जाऊया मस्त प्रवास आपला कंटिन्यू करूया. कोणतरी हात दाखवत होते, कोण ते?
हा काय
काय
हा कोणतरी हात दाखवत होते पण कोण माहित नाही.
हा?
पुढे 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 पुढे
पुढे जा पुढे. अरे आत आत- आतमध्ये बा.
ते बघताय.
काय रे पुढे
ऍड्रेस विचारत होते. ऍड्रेस आपल्याला माहिती आहे कुठे जायचं आहे ते. पुढे जाऊन राईट
काय पुढे तर राईट आता.
राईट राईट हे स्विमिंग पूलला जातं शंभर टक्के.
होय होय.
यांना ऍड्रेस सांगूया आणि प्रवास कंटिन्यू करूया. चला.
मंडळी वेंगुर्ल्या जाऊन पोहोचलोय. तर आता थांबलोय आपण सीएनजी भरायला इथे, बघू शकताय. आता लगेच येईल अपराध नंबर, तर बघूया.
सीएनजी मंडळी आपला भरून झालेला आहे, मस्त भेटला.
काय का
अडीचशे किलो राहिलेला. आणि मेसेज मी चेक केला, इकडच्या ग्रुपवरती सुद्धा मी जॉईंड आहे त्याच्यामुळे. आणि सीएनजी फायनली भेटला. सो इकडे
आणि मंडळी ते रेकॉर्ड करायला अलाउड नाही, मग मी थोडासा रेकॉर्ड केला.
सेफ्टी फर्स्ट, त्याच्यामुळे आपण काय जास्त रेकॉर्ड केलेला नाही. आणि खूप भारी वाटतं जेव्हा इकडे येतो ना, सगळे ओळखीचे मिळतात पंपावरती. काय बाप्पा काय एकदम मनापासून खूप प्रेम करतात, भारी वाटतं एकदम मस्त.
काय विचार
जयला पण आवाज देत होते, कसं वाटलं जय?
पाहिजे एकदम
भारी वाटलं ना?
खूप या का आपण केल्या का?
खूप आपुलकीची माणसं जोडली आपण, एकदम मस्त. तुमच्या सपोर्टमुळे सगळं चालू आहे. आता जवळपास वेंगुर्ल्यात पोहोचतच आलोय म्हणा, पार करायचं आहे आपल्याला. पोहोचलो फायनली. आणि आपण गाडी जरा साईडला पार्क केली. थोडासा बाजारात आपला काम आहे, आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे जय?
बुके.
बुके घ्यायचं आहे. चला या साईडला बाजार आहे, चला.
मंडळी आता वेंगुर्ल्या बाजारात एंटर करतोय आपण, बघू शकताय खूप गर्दी इथे.
खूप गर्दी मंडळी, बघू शकताय खूप सारी दुकान आहेत आणि गर्दी पण आहे मंडळी. कपड्यांची दुकानं बघू शकताय, आंबे पण आहेत खूप सारे. आपण पोहोचलोय फुलांच्या दुकानात,
बुके असत आहे, बुके. फायनली फिरून फिरून एक काम झालंय, ते म्हणजे आपल्याला बुके भेटलेला आहे.
बघू शकता.
बघू शकताय. आता कुठे चालतोय प्रॉपर तर माहिती नाही, पण बाजारात जाणार रोड विचारला त्यांना. ऊन भयानक आहे, त्याच्यामुळे हा असा गेटअप करावा लागतोय मास्क वगैरे लावून.
गरम होत आहे,
जे का मास्क घेऊन आला नाही, असाच फिरतोय.
रुमाल फिरते, गरम होते खूप, खूप गरमी आहे मंडळी.
कशी गरमी आहे, Next level.
Continue घाम येते, कंटिन्यू
हे बघ कसं झोपला आता गरम.
गाडी आम्ही बरीच लांब लावली तिकडे आणि असं फिरून आता खालच्या साईडने इकडे आलोय.
बुके घेण्यासाठी.
यस,
काय सांगा मेडिकल काय नाही.
रघुवीर मेडिकल.
थोड्याच वेळानंतर आपल्याला जिकडे जायचं होतं आपण तर तिथे येऊन पोहोचलो आणि आल्या आल्याच वेंगुर्लेमधील आपल्यावरती जे प्रेम करणारे आहेत सगळेजण ते आपल्याला भेटायला आलेले, तर भेटून एकदम जबरदस्तच वाटलं. तर आपण आलेलो करेक्ट राहुल तावडे यांच्याकडे. तर बाबूचा फ्रेंड आहे आणि नवीन उद्योजक आहे, तर क्लोदिंग स्टोअर आहे त्याचा, तावडे ब्रँड म्हणून, बघू शकताय अशा प्रकारे. सो त्याला मस्त शुभेच्छा द्यायला आलेलो. आज नूतनीकरण समारंभ होता त्याच्या शॉपचा, तर मस्त जयने अशा प्रकारचा बुके दिला आणि भेटून एकदम भारीच वाटलं.
फायनली आपल्या शुभेच्छा वगैरे देऊन झालेल्या आहेत, भेटून मस्त बोलून झालेलं आहे. आणि कुठचे कुठचे कपडे आहेत काय आपल्या इंस्टाग्रामवरती रील येणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघू शकताय. आणि बाबूचा एकदम खास फ्रेंड आहे तो, त्याच्यामुळे खास करून आम्ही इकडे भेटायला आलो. आणि महत्त्वाचं म्हणजे वीस वर्षाचा आहे आणि काहीतरी स्वतः करण्याचा प्रयत्न करतोय, मराठी मुलगा. त्याच्यामुळे आपल्याकडे तुम्ही एवढा सपोर्ट करताय तर म्हटलं भेट देऊनच जाऊया. तर नक्कीच तुम्ही येऊन भेटून जाऊ शकता. मस्त मस्त कपडे आहेत एकदम भारी आणि भारी वाटलं भेटून. सो गरमी जास्त असल्यामुळे जास्त का ब्लॉग केलेला नाही. आणि आज बाजाराचा दिवस होता वेंगुर्ल्याचा, तर त्याच्यामुळे भयानक गर्दी, याला विचारा ट्राफिक जिकडे तिकडे गाड्या अडकून आहेत. एकदा जे रिक्षात आलो, पाणी पिलं, आता जरा शांत वाटते. आणि आता काय नाही, आता प्रवास कंटिन्यू करूया आपल्या घराच्या दिशेने. चला, वे टू होम. घरी आलो आणि टाइम झालेला आहे दोन अजून चोवीस मिनिटं, बराच टाइम आपल्याला झाला. येताना मस्त थंड पाणी पण घेऊन आलोय आपण.
बघूया दोन दोन
आणि खरं तर आपल्याला लागलेली आहे भयानक भूक.
खतरनाक वाली. जाऊया घरात.
चला
दोन लिटरचे का एक लिटरचे?
दोन लिटरचे दोन. चलो
मास्क घे.
चला आतमध्ये आलो. ही बघा आई,
काका
हे बघा काका आलेले आहेत.
मोठा
हे सगळ्यात मोठे काका, तुम्ही आतापर्यंत बघितला नसाल कधी.
काकी एक्सपायर झाली ते ऐकलं असं.
हां, तुम्ही मागच्या वेळी ऐकलं असाल. सो हे सगळ्यात मोठे काका आहेत माझे आणि आता तुम्हाला दिसतील, बरेच वर्षाने आलेले आहेत.
बरेच वर्षांनी नाही बाई तरी
हा दाखव.
किती वर्ष किती वर्षाने येईल काका?
ते बरीच वर्ष झाली ना.
हो, पण आज तुम्ही वडापाव आणलाय ना, कायम न चुकता वडापाव आणणार आहे
ऑपरे हा, आणि ऑपरेशन करून अजिबात काही दिसणार नाही मला.
डोळ्याचा.
आता गेले का काय पहिलं नाही तर
हम्म.
नाही तर
पण मी माका वडापाव आणूक नाही आज.
हा नाही सांगतो ते. इथे उतरलो कुठे आम्ही एका पावसाला मग
हा थंयसूनच येणार
हा नाही.
सो मंडळी या
बाईंकडे वडापाव उदार रवला
उदार रवला आईचा वडापाव.
आणि आणि
जेव्हा कधी मुंबईवर नाही येत आई स्पेशल वडापाव कायम.
न चुकता आणि एकच वडापाव आणत माझ्यासाठी आठवणी.
भजी न विसरता भजी आणि मासे. ओढ ओढ.
नाही ओढो
आणि आणि
गरमी खूप होता आता, जर आपण जेवणाकडे वळूया.
काका चाय होईया थोड्या तरी
काकांका चाय दी.
झोपलेला आहे.
हा नाही, हे नाही पक्षी झोपले. हे आता मस्त झोपले.
हम्म.
आपण आता कपडे चेंज करूया. काय जय?
A few moments later.
म्हणजे आपण भेटतोय खूप वेळानंतर. तर आपण जरा कामानिमित्त बाहेर गेलेलो आणि आमच्या इकडे खूप जोरात पाऊस पडतोय आणि वीज पण कडकते, होऊ शकताय, खूप जोरात पडते. तर काका इकडे गाडी पुसतायत, तर बघूया काका हे का लावून घेतलंय.
ते पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून, पॅसेंजरवर पाणी पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून ते हा ते पाहूया म्हणून.
हा म्हणजे इकडे पाणी पडतं ना ते आतमध्ये यायला नको म्हणून त्याच्या बाहेर पडणार, त्यासाठी लावून घेतलंय. आणि मी हे स्वच्छ केलंय, बघू शकता. ए काय बोलताय काका याला?
मॅटिंग
मॅटिंग मॅटिंग साफ केलंय मी फक्त पुसून आणि हे करून, बघू शकता. तर जाऊया घरी. आपलं जिम पण इथेच झोपलाय बाहेर आणि खूप थंड वाटतंय मंडळी पाऊस पडल्यामुळे.
पाऊस तर म्हणजे जोरदार पडतोय, पण जयने इकडे काम घेतलेलं आहे, बघू शकताय.
मालिश
मालिशची ऑर्डर घेतली आणि मालिशच्या बाबतीत जय प्रो आहे एकदम. कसं करतो पप्पा?
मस्त करता.
Next level.
त्याका मी सांगतोय म्हणला कुठं आधी गालो घेऊया. दहा मिनिटा पन पन्नास रुपये बस.
पन्नास रुपये.
मस्त करता खरोखर.
ते पावडर बघ कोणा रका फासता तशी आमळ्याची पावडर फासले ना
उपाय बघा गरमीवरती उपाय बघा.
घामाळ्याची घामाळ्याची पावडर
ही डर्मिकोल.
डर्मिकोल नाही तू आता करूक लाग.
मालिश एक नंबर.
मालिश कोणाक करूचा असला तर
आणि मंडळी आपला तेल jasmine twenty rupees,
मा
Jasmine
माका वाच करू आहे.
आणि मालिश मालिश
जस्मिन
only twenty rupees.
जस
मालिश कोणाक करूचा असला तर याचा नंबर घ्या.
माझ्या डोक्यात ऑइल घालता.
घराक या घराक
ए माझ्या डोक्यात दुखता. हा
दोन आणि एक तीन वडापाव येऊ द्या, तीन वडापाव.
मी दोन देतो रे तुका.
आईक स्वस्तात ठरयला ना एका वडापाव पप्पा.
त्यांचं त्या दिवशी ते का त्या दिवशी खडे दिले नाही मगा,
कोणचो देऊक नाही हो,
उद्या येते ना.
दोन
उद्या मागून घे.
हम्म.
त्या दिवशी व्हिडिओत बोललेले नाही दिले नाही मागा, आता उद्या घेतले.
उद्या दोन आणतो मग.
बाबून आणला ना त्या दिवशी डबल डबल. पिवळट कान
होय रे,
पण खरं खरोखरच मालिश मस्त कर.
काढशील खूप.
मालिशच्या बाबतीत जयचो कोण हातात धरूक शकणार नाही.
हम्म. कोणाक करूचा असला तर
अपॉइंटमेंट घ्यावा मात्र त्याच्या आधी.
हा.
अरे त्याच हेअर कट बघ, हिरो झालो हा.
ए ए
दादा त्याका काल मस्त हिरो करून आणला ना. आता बाबूकडे अजून काहीतरी एक गोष्ट असतली मागाची. सांग सोमताच काय ता काय वया नाही नाही अजून काहीतरी
हा हा खाव खाव गोया बुटा बुटा ए सुजोय ए सुजोय मागा
हे आपले काय सांगता तो
माझेच घेऊन जा.
अ तुझे माका नाही म्हणजे
जातले आता.
तर राखण ठेव या इलस काय घे मग. हाईट त्याची वाढली काय घेऊया.
नको आता घेऊ होय जाऊचे आधी.
हम्म, जाऊच्या आधी घेऊया.
परत परत काय
अठ्ठावीस किंवा एकोणतीस फिक्स झालंय.
मुंबईला जाणार.
जे कोणाक भेटायचं असला तर भेटान घ्या जाऊसर. परत पुढच्या वर्षी येऊचो नाही तो डायरेक्ट त्याच्या दहावी या पण वाटणार पण नाही.
पुढच्या वर्षी मोठं टप्पा देतो म्हणजे पुढच्या वर्षी दहावी या.
याव
पाचवीत गेल्यावर का वाटता तो.
हम्म.
मास्तरांनी चिटिंग करूक नाही मा तुका डायरेक्ट चार वर्ष पुढे ढकलू. अजिबात.
नक्की मा बरं.
तर मंडळी मालिश बिलिश तर करून झालेली आहे, आता काय नाही, आता मस्तपैकी जेवायचा. तर आता ब्लॉग आजचा ब्लॉग करूया इथेच एंड. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.